परभणीच्या राजकारणात कधी काय होईल याचं काही नेम नसतो. याचं ताजं उदाहरण आपण घेतलं तर महादेव जानकर आणि बंडू बॉस यांच्यामध्ये झालेली लढत सगळं काही स्पष्ट करणारी आहे. विशेष म्हणजे ज्यांना परभणी मतदारसंघातील स्थानिक राजकारण माहिती आहे त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत झालेली गोळाबेरीज आपसूक लक्षात येईल. पण आता लोकसभा निवडणूक हा जुना विषय झालाय आणि आता विधानसभा निवडणुकीचे वारे सगळीकडे वाहायला लागलेत. याच अनुषंगाने परभणी मतदारसंघातील कोणत्या आमदाराचं तिकीट धोक्यात आहे आणि कोणत्या आमदाराचं आमदारकीच धोक्यात आहे या संदर्भातील अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या सर्व प्रश्नांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलाय. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. परभणी हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये सध्या परभणी जिल्ह्यातील 4, जालना जिल्ह्यामधील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. जिंतूर विधानसभा मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील सेलू आणि जिंतूर या 2 तालुक्यांचा समावेश होतो. भारतीय जनता पक्षाच्या मेघना दीपक साकोरे बोर्डीकर या जिंतूर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. भाजपच्या meghna bordikar यांनी 1,16,913 मतं मिळवून राष्ट्रवादीच्या विजय भांबळे यांना केवळ 3,717 मतांनी हरवलं होतं. आता 2024 मध्ये कदाचित हेच समीकरण दिसू शकतं अशी शक्यता आहे, कारण भांबळे हे शरद पवार यांच्या बाजूने उमेदवार असतील असं बोलल्या जातंय. आता शरद पवारांच्या उमेदवाराला सहानुभूतीचं राजकारण तारू शकतं अशी चर्चा असली तरी मेघना बोर्डीकर यांची गेल्या 5 वर्षातली कामगिरी सकारात्मक दिसून येते. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची ठरेल, पण मेघना बोर्डीकर आपल्या पदावर कायम राहतील अशी चर्चा आहे. त्यानंतर परभणी मतदारसंघात परभणी जिल्ह्याच्या परभणी तालुक्यातील झरी, पिंगाळी, परभणी ही महसूल मंडळे आणि परभणी नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. इथं शिवसेनेचे राहुल वेदप्रकाश पाटील हे परभणी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. जर आपण इथले 2019चे आकडे आणि आजचं स्थानिक पातळीवरचं त्यांचं वर्चस्व पाहिलं तर ते प्रभावी आहेत. पण इथे नेमकं कोणतं समीकरण प्रभावी ठरेल हे स्पष्ट सांगता येत नाही, कारण काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार आणि ठाकरे गट यांच्यातला समन्वय गेल्या अनेक दिवसापासून फारसं मजबूत दिसत नाहीये. त्याचा विपरीत परिणाम जर झाला तर कदाचित त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर गंगाखेड मतदारसंघात गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तालुक्यांचा समावेश होतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर माणिकराव बुट्टे हे गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत, पण यावेळीची लढाई त्यांच्यासाठी अवघड ठरू शकते असं बोलल्या जाते. त्यामुळे महायुती इथून वेगळा डाव टाकेल असं दिसतंय. अर्थात त्यामुळे या मतदारसंघात वेगळी समीकरणे तयार होऊ शकतात. पाथरी मतदारसंघात पाथरी, मानवत आणि सोनपेठ ही तालुके आणि परभणी तालुक्यातील पेडगाव, सिंगणापूर आणि दैठाणा ही महसूल मंडळे येतात. इथं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सुरेश अंबादासराव वरपुडकर हे पाथरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत.
सुरेश वरपुडकर यांनी 1,05,625 मतं मिळवून 14,774 मताने भाजपाच्या मोहन मडावरा यांचा पराभव केला. आता तेव्हा इथं वंचित बहुजन आघाडीने निर्णायक भूमिका बजावली होती, पण यावेळी निवडणूक त्यापेक्षा गुंतागुंतीची होईल असं दिसतंय. कारण राज ठाकरे, मनोज जरांगे पाटील, प्रकाश आंबेडकर, ओबीसी संघटना या सगळ्यांचा हस्तक्षेप मतांचं विभाजन करणारा ठरणार आहे. पण त्याचा प्रभाव महायुतीवर कमी आणि महाविकास आघाडीवर जास्त होऊ शकतो अशी चर्चा आहे. त्यामुळे इथं विद्यमान आमदारांचं तिकीट कापलं जाईल असं दिसत नाही. त्यानंतर परतूर मतदारसंघाचा आढावा घेतला तर यामध्ये जालना जिल्ह्यातील परतूर, मंठा ही तालुके आणि जालना तालुक्यातील नेर महसूल मंडळाचा समावेश होतो. भारतीय जनता पक्षाचे बबनराव दत्तात्रय लोणीकर हे परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. बबनराव लोणीकर यांना 2019 मध्ये 1,06,321 मते मिळाली होती. 25,942 मतांनी सुरेश कुमार जेथलिया यांचा पराभव झाला होता. पण यावेळी इथं भारतीय जनता पक्षाच्या वतीने कदाचित उमेदवार बदलू शकतो अशी चर्चा आहे, पण तसं होण्याची शक्यता फार कमी असल्याचं दिसतं. त्यानंतर घनसावंगी मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघात जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुका, जालना तालुक्यातील विरेगाव आणि पाचल वडगाव ही महसूल मंडळे आणि अंबड तालुक्यातील वडीगोद्री आणि गोंदी ही महसूल मंडळे यांचा समावेश होतो. इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश टोपे हे घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांची मतदारसंघात असलेली पकड महाराष्ट्र जाणून आहे. सोबतच कोविडमध्ये त्यांनी केलेलं काम पाहता इथून पुन्हा एकदा तेच आमदार होतील असं बोलल्या जातंय. या व्यतिरिक्त कोणत्या मतदारसंघात कोणाचा गेम होणार ते आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा.